नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं doctor M P S C चॅनलवरती. तर मित्रांनो, M P S C राज्यसेवाची परीक्षा झालेली आहे दोन हजार पंचवीसची. तर मित्रांनो, आता तुम्हाला सगळ्यांना चिंता असेल अपेक्षित कट ऑफ काय, एक्झॅक्ट कट ऑफ लावणार आहे, तुम्हाला आयडिया पाहिजे आहे, तर त्यासाठीच हा व्हिडिओ आहे. डिटेल ॲनालिसिस केलेला आहे, कुठलाही फेक डाटा मी इथे यूज नाही केला, पूर्ण रिसर्च करूनच हे पी डी एफ बनवलं आणि ए आयचंसुद्धा यूज केलेलं आहे. तर यामध्ये आपण बघूया अपेक्षित कट ऑफ काय असणार आहे. आता मी काय एक्झॅक्ट तुम्हाला कट ऑफ नाही सांगू शकणार आहे, ऑन अन ॲव्हरेज मी रेंज सांगेल, एक दोन मार्काचा वरखाली होऊ शकतं, पण तुम्हाला चांगली रेंज कळून जाईल आणि ॲटलिस्ट तुम्हाला पुढे काय करायचं त्याची आयडिया येईल या व्हिडिओच्या माध्यमातून. म्हणून हा व्हिडिओ एंडपर्यंत बघा. आणि यात मी एक नवीन इनिशिएटिव्हसुद्धा चालू करणार आहे माझ्या टेलिग्राम चॅनलवरती, म्हणून टेलिग्राम चॅनल जॉईन करून ठेवा, खूप जास्त फायद्याचा आहे. आणि यू पी एस सीच्या धर्तीवर आता एम पी एस सीचा पण तशाच पद्धतीचा अभ्यास व्हावा म्हणून मी ते इनिशिएटिव्ह चालू करणार आहे. तर आधी आपण डिस्क्रिप्शन चॅनलमध्ये दिलेल्या लिंकवरती जाऊन टेलिग्राम चॅनल जॉईन करा. तर हा व्हिडिओ सुरू करूया. तर M P S C राज्यसेवा दोन हजार पंचवीसचा जसं की तुम्ही पेपर दिला आहे, कट ऑफ किती असेल, टार्गेट स्कोअर काय असावा असं बघायचं आहे आपल्याला. तर आधी एक आपण डिसाईड करूया फॅक्टर्स काय असतात कट ऑफ डिसाईड करायला कुठल्या पण गोष्टीचे. तर वॅकन्सी, टोटल वॅकन्सी. तर ह्यावेळेस आपण जर बघायला गेलो ऑन अन ॲव्हरेज तेवढेच वॅकन्सी होत्या, ॲव्हरेज वॅकन्सी होत्या. असं नाही की काही वेगळ्या नवीन जास्त वाढले, खूपच जास्त वाढल्या, हजार दीड हजार वॅकन्सी झाल्या असं पण नाही आहे. आणि काही हा शंभर वॅकन्सी आल्या असं पण नाही आहे. ऑन अन ॲव्हरेज पाचशेच्या आसपासच असतील वॅकन्सी. तर तोच कट ऑफ राहील जो दोन तीन वर्षाच्या रेंजच्यामध्ये होता. पेपरची काठिण्य पातळी आता तुम्हाला कळालंच असेल काठिण्य पातळी किती होती. आता जर आपण कम्पेअर करायला दोन हजार चोवीसचा पेपर आणि दोन हजार तेवीसचा पेपर, तर ह्याच रेंजमध्ये पेपर होता. असं नाही आता दोन हजार चोवीसच्या पेपरशी आपण कम्पेअर केलं थोडासा आपण टफर साईड बोलू शकतो, टफ बोलू शकतो, थोडासा थोडासा लिटल बिट टफ. दोन हजार चोवीसपेक्षा दोन हजार पंचवीस पेपर थोडासा टफ होता. एक साईडला इतिहास थोडासा जास्तच टफ विचारला होता आणि करंट पण आपण बोलू शकतो थोडं तर. आणि तिसरा तिसरा फॅक्टर आहे सी सॅट. सी सॅटमध्ये थोडासा पॅटर्न इझी झाला होता. इझी झाल्यामुळे काय होतं, सी सॅट काही काही लोकांचं सी सॅट जर टफ आला तर त्याच्यामुळे सी सॅट अडकतं आणि त्याच्यामुळे कट ऑफ कमी जातो. पण ह्यावेळेस कसं सी सॅट सोपा होता, खूपच सोपा होता, तर त्यामुळे सी सॅट तर क्वालिफाय होणार आहे आणि त्याच्यामुळे तुमचे जे कट ऑफचा मार्क आहे ते पण वाढणार आहे. त्याच्यामुळे इथं हा एक फॅक्टर तुम्हाला निगेटिव्ह जाऊ शकतो. नंतर विद्यार्थी संख्या आणि तयारी ही तर ऑन अन ॲव्हरेज सेमच होते दरवर्षी, याचा एवढा काही इश्यू येणार नाही तुम्हाला यावर्षी. आणि जर आता आपण बघायला गेलं मागील तीन चार वर्षाचं कट ऑफ आणि विश्लेषण, आता जर आपण दोन हजार तेवीसचा चोवीसचा कट ऑफ बघितला तर तो होता एकशे सतरा मार्काचा, बरोबर. मी हे फक्त जनरल कॅटेगरीचं सांगतो, बाकी कॅटेगरीचं तुम्हाला माहितीच आहेत. आणि त्याचं जर डिस्क्रिप तुम्हाला जर कट ऑफचं पी डी एफ किंवा काय पाहिजे असेल तर माझ्या टेलिग्राम चॅनलमध्ये आधीच अपलोड केलेलं आहे, तर टेलिग्राम चॅनल जरूर जॉईन करा. आणि तुम्हाला हा जर व्हिडिओ इम्पॉर्टंट वाटतं किंवा माझं जे पण मी गोष्टी इथे अपलोड करतो ह्या चॅनलवरती तर जरूर सबस्क्राईब करा. तुम्हाला आवडत असतील व्हिडिओ तर नक्कीच, आणि हे तुमच्या फायद्यासाठीच मी या गोष्टी करत आहेत, तर तुमच्या मित्रांना पण शेअर करा. आता हे व्हिडिओ शेअर केल्यानंतर तुमची कॉम्पिटिशन वाढेल असं काही नाही आहे, तर हा व्हिडिओ जरूर शेअर करा. ओके, सोडा ते. तर प्रिव्हियस इयर कट ऑफ काय होतं दोन हजार चोवीसचा आपण जर बघायला गेलं तर एकशे सतरा होतं, बरोबर.
तर ह्या वर्षी थोडासा टफर साईड होता पेपर. ओके, आणि एवढा पण टफर नव्हता की दीडशे कट ऑफ जाईल. Okay, <coughs> on an average paper होता. जर आपण बघायला गेलं तर दोन हजार चोवीसचा आणि तेवीसचा, तर ह्या रेंजमध्येच तुमचा कट ऑफ लागणार आहे. ओके, तर हे ट्रेंड ॲनालिसिस आहे. आणि दोन हजार तुम्ही एकवीसचं जर बघायला गेलं तर ते एकवीसमध्ये कसं होतं, चारशे मार्काचा तुमचा कट ऑफ धरला जायचा. चारशे मार्क का? कारण सी सॅट पण इन्क्लुडेड होतो, सी सॅट पण त्यात इन्क्लुडेड होतो. पण नंतर दोन हजार बावीसपासून चेंज झाला पॅटर्न. तर दोन हजार तेवीस चोवीस काय लिहितो मी, ओके सॉरी, तेवीस चोवीस आणि दोन हजार पंचवीस हे सगळेचे नंतर पॅटर्न चेंज झाले. इथे फक्त दोनशे मार्काचा पेपर विचारायला लागले क्वालिफिकेशनसाठी, तुमचं जेव्हा आपण मेरिट काढली जाते. आणि सी सॅट तुमचा क्वालिफाईंग झाला सिक्स्टी सिक्स मार्क्सला. <coughs> तर आता फायनल ॲनालिसिस काय तुमचं एक्झॅक्ट, ज्याच्यासमोर तुम्ही खूप वाट बघताय, ज्या वेळेसाठी तुम्ही खूप वाट बघताय, तर माझं ॲनालिसिस आहे की एकशे पंधरा मार्क जर तुम्हाला येत आहेत, एकशे पंधरा mark plus minus two marks जर येत आहेत तर तुम्ही क्वालिफाईड आहात. ओके, तर एकशे पंधरा मार्काच्या तुम्ही जर वर आहात आणि ज्यांचे एकशे वीस प्लस मार्क आहेत त्यांनी जरूर मेन्सच्या तयारीला लागा. आता तुम्ही वेट करू नका रिझल्टची वगैरे. आता दीड महिने तरी ॲटलिस्ट लागेल तुम्हाला रिझल्ट वगैरे यायला, पण तरी तुम्ही तयारी चालू ठेवा. तुम्ही मेन्ससाठी रेडी व्हा, मेन्स रेडी व्हा, मेन्स रेडी बाय जानेवारी असं करून ठेवा. आता मेन्स रेडी बाय तुम्ही आता काय करणार, तुमचे पेपर्स मार्चमध्ये आहेत, तर मेन्ससाठी रेडी राहा. आता ज्यांचे शंभरच्या मध्ये मध्ये ते थोडेसे तळ्यात मळ्यात आहेत, पण त्यांनी पण मेन्सचा प्रिपरेशन चालू ठेवा. काय माहिती, काय सांगता येत नाही आहे. ओके, आणि जे शंभरच्या खाली आहेत, जसं की नव्वद आहेत, ऐंशी आहेत, त्यांनी काय करा, आता start to new plan, new plan, new strategy हेच चालू करा. आणि तुमचं आता ह्या वर्षी थोडंसं तुम्हाला निगेटिव्ह वाटेल, पण यावर्षी तुमचा पेपर निघणार नाही ज्यांचे शंभरच्या खाली मार्क्स आहेत, कारण कट ऑफ ऑलमोस्ट एकशे पंधराच्या जवळपासच जाईल. आणि कास्टवाईज तुम्ही बघून घ्या, हां कास्टचा पण इथं विषय येतो. वेगवेगळ्या कॅटेगरीजचा तुम्ही कट ऑफ तुम्ही स्वतः डिसाईड करून घ्या. जसं मागच्या वर्षी होता, ज्या ज्या गॅपमध्ये होता मेल फिमेल, हां इथे एम पी एस सीमध्ये मेल आणि फिमेलचा कट ऑफ पण वेगळा लागतो. तर एम पी एस सीने मागच्या वर्षी जसं मेल फिमेलचा गॅप होता, जसं की एकशे सतरामध्ये मेलला एकशे सतरा मार्क लागले होते, तर फिमेलला एकशे नऊच्या आसपास काहीतरी होतं माझ्या इथे, I guess I guess general category female एकशे नऊ मार्काला होता. तर असा तुम्ही थोडासा अंदाज लावून घ्या, एकशे पंधराच्या आसपासच तुमचा कट ऑफ जाईल. कॅटेगरीनुसार तुम्ही बघून घ्या. आणि हे फायनल होतं. आता पुढे काय करायचं, तर ज्यांचे एकशे पंधरा प्लस येत आहेत किंवा एकशे वीस प्लस आपण म्हणू, सरळ मेन्सच्या प्रिपरेशनला उतरा आणि मेन्सची तयारी जोरदार तयारी करा. डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्न आहे, रिट रायटिंग प्रॅक्टिस जास्त करायची तुम्हाला, writing practice. Okay, writing practice चालू ठेवा. आता दररोज व्हिडिओ रायटिंग करा, प्रिव्हियस इयर क्वेश्चन लिहा. मेन तर प्रिव्हियस इयर क्वेश्चन आहेत मेन्सचे. आणि हे मेन्सचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन कुठून भेटणार, यू पी एस सीचे previous year question direct repeat होतील. मी आत्ता सांगून ठेवतो तुम्हाला, ट्वेंटी पर्सेंट तरी पे क्वेश्चन पेपर डायरेक्ट रिपीट होणार आहेत, डायरेक्ट रिपिटेशन. तुम्ही स्क्रीनशॉट घ्या वाटल्यास.
मी आता पण बोलतो आहे, एम यू पी एस सीचे क्वेश्चन डायरेक्ट रिपीट होतील एम पी एस सीच्या राज्यसेवेमध्ये डिस्क्रिप्टिव्हमध्ये, तर त्यामुळे ते पी वाय क्यू लिहायला स्टार्ट करा. ज्यांचे मार्क शंभर ते एकशे पंधराच्या मध्ये आहेत त्यांनी पण मेन्सची तयारी ठेवा आणि तुम्ही वाट नका बघत बसू आता की रिझल्ट येईल, रिझल्टमध्ये काय होईल. हे तुमचा डिलेमा असणारच आहे की सिलेक्शन आहे की नाही. ह्या शंभर ते एकशे पंधराच्या मधले ज्यांचं पण आहे त्यांना डिलेमामध्ये राहणारच आहे. मी पण ह्या फेजमधून गेलेलो आहे. आणि ज्यांचे शंभरच्या खाली आहेत मग त्यांनी आता न्यू प्लॅनला स्टार्ट करा तुमचा प्लॅन. आता समजा तुमचं तीन चार वर्ष झालेलं आहे एम पी एस सी देऊन, पण तरीही आता तुमची राज्यसेवा राहिलेली आहे, मग काहीतरी प्लॅन बी वगैरे थोडंसं ट्राय करा. आता ते तुमच्यानुसार आहे, ते तुमचं फायनान्शियल कंडिशन किंवा तुमची मेंटली स्टेबिलिटी वगैरे सगळ्या गोष्टी आहेत त्या. ते प्रत्येक one to one session mentorship वगैरे पाहिजे असेल तर तुम्ही कमेंट करून विचारा, काही डाऊट्स असतील काही विचारा तुम्ही कमेंट करून, मी नक्कीच तुम्हाला रिप्लाय करायचा ट्राय केले. आणि हे झाले तिन्ही गोष्टी. आणि पुढे काय स्ट्रॅटेजी असेल मेन्ससाठी त्यासाठी मी सेपरेट व्हिडिओ बनवेल, तर नक्कीच.